नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी वातावरण तापलं. कार्यकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश नाकारल्याने नेतृत्वकर्ता रविकांत तुपकर आक्रमक झाले. पोलीस निरीक्षक आणि तुपकर यांच्यात तीव्र बाचाबाची झाली. तुम्ही वाटलं ते बोलायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचं का, असा सवाल करत तुपकरांनी पोलीस यंत्रणेवर थेट निशाणा साधला. आरेरावी करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याविरोधात तुपकरांनी संताप व्यक्त केलाय.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले होते. शेतकरी, बेरोजगार युवक आणि सामाजिक प्रश्नांवर उपाययोजना न झाल्याच्या निषेधार्थ तुपकरांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच पोलिसांनी कार्यकर्त्यांना थांबविले. या कारवाईमुळे संतापलेल्या तुपकरांनी थेट पोलीस निरीक्षकाशी वाद घातला. तुम्ही अधिकारी आहात म्हणजे आम्ही काहीच नाही का? लोकशाहीत आवाज उठवणं हा गुन्हा आहे का? अशा शब्दात तुपकरांनी प्रशासनावर हल्लाबोल केला. तुपकरांनी आरोप केलाय की पोलिसांनी त्यांच्या कार्यकर्तव्याशी अरेरावी केली, ढकलाढकली केली आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करायला अडथळा आणला. या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही काळ तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मोर्चात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली आणि आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. रविकांत तुपकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की शेतकरी, तरुण आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर सरकार मौन बाळगत आहे. आम्ही जनतेचा आवाज आहोत आणि पोलिसांनी तो आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर आंदोलन आणखी तीव्र होईल. पोलिसांनी मात्र शिस्त राखण्यासाठी कारवाई केल्याचं सांगितलं असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे.
लोकशाही देशात जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय का, की आंदोलनकर्त्यांच्या नावाखाली कायद्याची मर्यादा ओलांडली जात आहे? नांदेडमध्ये ही घटना नेमकी कोणाच्या चुकामुळे पेटली हे आता प्रशासन आणि आंदोलनकर्त्यांमधील चौकशीवर अवलंबून राहणार आहे.